तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik Lok Sabha मतदारसंघात जसजसे मतदान जवळ येत आहे तसतशी निवडणूक रंगतदार होत आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारासाठी कार्यकर्ते रखरखत्या उन्हाची पर्वा न करता परिश्रम घेत आहेत. त्यांना मतदारांचा अपेक्षित प्रतिसाद मिळत आहे. राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ अंजनेरी गटातील मुळेगाव, खंबाळे, पिंपरी, ब्राह्मणवाडे, धुमोडी, सामुंडे तसेच देवगावपर्यंत संपूर्ण अंजनेरी गट ढवळून निघाला असल्याचे चित्र आहे. ग्रामीण भागातील प्रचारासह nashik शहरात देखील राजाभाऊ वाजे यांच्या प्रचाराने जोर धरला असून गोविंदनगर, पाटीलनगर, छत्रपती संभाजी स्टेडियम, अंबड, गामणे ग्राउंड आदी ठिकाणी जॉगिंग ट्रॅकवर पोहोचून राजाभाऊ वाजे यांनी walk and talk with voters मोहीम राबवली आहे. याशिवाय शहरातील ITI पूल, खुटवडनगर, माऊली हॉल, मीनाताई ठाकरे शाळा, उत्तम नगर, शिवाजी चौक ते लेखानगर मार्गे मोटारसायकल रॅली काढून मतदारसंघातील शेवटच्या मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. Shivsena जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यासह Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष, काँग्रेस, आम आदमी पार्टी आणि महाविकास आघाडीच्या घटक पक्ष व विविध संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते, मतदार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. आज हा आमचा प्रचाराचा सर्वांचा 41वा दिवस आहे आणि उत्तम प्रतिसाद ग्रामीण भागातही आणि शहरी भागातही मिळत आहे.
कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्या मुद्द्यावरती ही निवडणूक होती?
शहरी मुद्दे वेगळे आहेत, ग्रामीण मुद्दे वेगळे आहेत, परंतु एकूणच या सरकारविरोधात जनमत खूप मोठ्या प्रमाणात विरोधात आहे.
दिवसेंदिवस राजकीय कुरघोड्या होत आहेत, मतमतांतर समोर येत आहेत, काय प्रभाव होईल असं?
राजकारणात कुरघोड्या होतच असतात, परंतु सर्वसामान्य लोकांनी जे ठरवले ते होणार आहे आणि मला वाटतं महाविकास आघाडीचे विजय हा नक्की आहे.
Janmat_Marathi न्यूजकरता ब्युरो चीफ RR Patil, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.